नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो राज्याच्या विविध भागामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात थैमान घातले आहे आणि येत्या बावीस ते तेवीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पावसाची ही स्थिती राहील अशा प्रकारचा इशारा हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि काही जिल्ह्यांना रेड अलर्ट, काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर काही जिल्ह्यांना येलो अल अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि याच्यामुळे आता खरीपाचा हा झालेल्या पावसामुळे शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मोठ्या प्रमाणात खरीपाच्या पिकांचं या ठिकाणी नुकसान दिसून आलेलं आहे आणि फळपिकांचा देखील या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. उत्तर पोलीस असेल किंवा उत्तर सोलापूर असेल किंवा दक्षिण सोलापूर असेल, अक्कलकोट, बार्शी, सांगोल्याचा काही भाग असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्याला पूर्णपणे पावसानं झोडपलेलं आहे आणि बीड जिल्ह्याला सुद्धा तीच परिस्थिती आहे मित्रांनो. बीड जिल्ह्याला सुद्धा तीच परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लातूर असेल, याचबरोबर नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यवतमाळ तर मित्रांनो काही भागाला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. याचबरोबर आपण कालसुद्धा पाहिलं आहे की अमरावतीच्या चांदोर बाजार भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, अशा या परिस्थितीमध्ये नुकसान होत असताना शेतकऱ्यांना कुठेतरी आता विशि निविष्ट अनुदान किंवा विशिष्ट अनुदान किंवा शासनाची nuskan bharpai मिळण्याची अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, यास यास तो आपण यापूर्वीसुद्धा अपडेट घेतलेले होतं की ज्या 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 भागामध्ये अशा प्रकारे नुकसान होत आहे त्या त्या भागातील लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, जसे की धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र लिहून या नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याची मागणी केलेली होती. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या माध्यमातून सुद्धा मागणी केलेली होती. मुख्यमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेले होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, शेतकरी संघटना असतील यांच्या माध्यमातून देखील या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी केली जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर वरती असा आता ज्या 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 भागामध्ये नुकसान झालेलं आहे त्या त्या भागामध्ये पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो झालेले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, तर काही जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्याचे आदेश लवकरच दिले जातील. स्वतः कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून काही भागांचा दौरा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी आणि अक्कल या भागामध्ये पंचनामी पंचनामे करायची सुरुवात झालेली आहे. आणि धाराशिवमध्ये सुद्धा ज्या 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 भागामध्ये नुकसान झालेलं आहे त्या त्या भागातील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश निवास निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सर्व पीक विभागांना याच ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, याच ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. बीडमध्ये सुद्धा अशीच मागणी करण्यात आलेली आहे. लवकरच सर्व भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मित्रांनो ज्या ज्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी सुरुवात केली जाईल. परंतु मित्रांनो, ही सुरुवात केली जात असताना पंचनामे होत असताना प्रत्येकाने आपल्या जर पिकाचे नुकसान झालेले असेल तर आपल्या स्थानिक कृषी अधिकारी तलाठी यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकाचा, आपल्या शेतजमिनीचा, आपल्या फळबागाचा पंचनामा करून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून सरसकट मदत येईल. यापेक्षा न न राहता आपलं जर नुकसान झालेले असेल तर आपणास मदत मिळण्यासाठी मदत होणार नाही मित्रांनो. तर शक्यतो नोट कॅम्पच्या माध्यमातून किंवा इतर जे काही जिओ लोकेशनची फोटो येतील अशा लोकेशनच्या माध्यमातून आपल्या पिकाचे फोटो काढून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपणास या झालेल्या नुकसानीसाठी नुकसान भरपाई मिळू शकेल. तर मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांचे पत्रक पत्रक काढण्यात आलेले आहेत. लवकरच इतर नुकसानग्रस्त भागामध्ये सुद्धा आदेश दिले जातील आणि पंचनामे पूर्ण करून लवकर शेतकऱ्यांना मदतीची प्रक्रिया सुरू करण्यात येईल अशी अपेक्षा करूयात आणि ती पाडली जावी हीच मागणी करूयात. धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. तर धन्यवाद मित्रांनो.